तर आता ना चिकन बनवायचं चाललंय या चुलीवरचं. तुम्ही मागाशी बघितलंच असेल. खाली बसा ना, दिसतंय का सगळं? ह्यातलं दिसतंय का? बल्ब जास्त मोठा नाही त्यामुळे उजेड उजेड पडत नाही. तर आता आमचे जेवण वगैरे झाले आणि अवतार तर बघा कपाळाला टिकली पण नाही राहिली. गाणी नाही ती कापाय नाही चालवलं बायानं. थांब जरा, मी काढू का थोडंसं?
तीर काढ.
एकातनं तुम्ही काढा, एका ह्यातनं मी काढते.
नीट धर गालास.
धरलाय ना?
शिरडी हल्ली का सांडल सगळं.
नाही सांडत, मी धरलाय बरोबर. थीर
तिची करड कुठं आहे ती?
तिला करड नाही, ती त्या दिवशी मामानं दिलेली शिरडे. थीर
शेरडांचं दूध क- वा कडू कडू लागत का माहित आहे का?
नाही लागत, पण चांगलं असतं.
काँग्रेस फिंग्रेस खाते. नीट धर की.
मच्छर बघा तिच्या पायावर किती बसलं तर या.
तिथं बांधलेली म्हणल्या वगैरे.
एक गलास भरल आहे ना.
ते थांब की थांब.
थीर थीर थीर
पे-
मला येत नाही काढायला. गलास धरा की.
त्या बाजूला ये, त्या बाजूला जा, त्या बाजूला जा उठून.
हा थीर
तेर
गलास नीट धरा.
हं. तेर
बघा तुमच्यापेक्षा मी फास्ट काढलं.
चोरलं दूध तिनं.
नाही चोरलं. असं सांडलं दूध, एक ग्लासभर निघालं, पण गाळावं लागणार आहे त्याच्यात केस आहे ती. बांधा आता त्यांना आत. त्यांच्या जागेवर मनानं जाऊन उभं राहते ती. तुम्हाला सांगायची पण गरज नाही, हुशार आहे ती. आणि इकडे घेतलाय आम्ही स्वयंपाक बनवायला. सोनू बसले मोबाईल बघत. भात शिजलाय, आता लसूण सोललाय कालवणाला. भांडी घासायची अजून पडलेत माझी. फ्रीजवर ठेवू का? सांडायचं नाही ना? कुठं ठेवू? माझं डोकं चाललं ना. आमच्या घरात जागाच नाही का ठेवायला. इथं ठेवते.
चालू किया.
तर आता यात तेल टाकले आणि आता बनवणार आहे आम्ही चिकन. तर ज्या काय मसाला नाही आहे, जसं आहे तसं बनवणार आहे, पण चुलीवरच आहे म्हणून तुमच्यासोबत शेअर करते. व्यवस्थित दिसत नसेल, बल्ब चांगला नाही आहे, चांगल्या क्वालिटीचा नाही आहे. तर चला आता बस का होतील.
आपण टाकूया मसाला आता ह्याच्यात, खोबरं, लसूण आणि कोथिंबीरचा. रोज चांगला जाळा लागतो ना, आज याला इतका धूर होतोय का नाही बघा ना. ताप देत बाळा, आवाज कमी कर. एवढंच टाकणार आहे आणि त्यामध्ये चिकन टाकून देणार आहे आपण आता. इकडे मी पाणी गरम करून घेतलंय, मग अशी जाळ चालला तर म्हटलं पाणी गरम होईल. इकडे कसं चुलीला लगेच ढणढण जायला लागतो, गॅस सारखं थोडं थोडं पाणी तापायला टाइम लागतो, पण गॅसवर चुलीवर लगेच तापतं. टाकू हे सांगायचं नाही कर दूर. आता यातला मसाला भाजला या, जास्त करपून पण नाही दिला, असंच पाहिजे. तर आपण हे टाकून घेऊया. ह्याला हळद मीठ लावून घेतलेलं, खूप लागतील. पकड कुठे गेली बघा आता जाळ कसा लागला, बघू हलायला लागला. तर आता इथं ना मी चांगलं ह्याला परतून बिरतून घेतलं या. आता हे पाणी मी त्यात वतणार आहे गरम. आणि ना आम्ही चूल ना अशी मांडली, दगडाची चूल काय बनवली नाही. जर बनवली असती ना तर अजून छान <laughs> त्याला मस्त वाटलं असतं. आणि हा सगळा पसारा. तर आता चला हे चालायचं होतं, तर चला ह्याच्यात पाणी ओतून घेते मी. मी पाणी गरम करून घेतलं होतं तरी पण ह्याच्यात मी पाणी ओतलं या डबल. हे पाणी गरमच आहे हे पाणी, तरी पण ह्यात ओतलं. आता हेच पाणी ह्यात ओतून टाकणार आहे. पूर्ण अंधार आहे या रानात राहत असल्यामुळे नाही कोणाचा गोंगाटा नाही काही नाही, एक ही एकच घर <laughs> बस. पलीकडे रान आहे ती पण अंधारात काय बघा काहीच दिसत नाही. एवढ्या एवढ्यापर्यंतच उजेड आहे, तिकडचं पण काय दिसत नाही टाकीपर्यंत इतकं. आणि आज शांत झालंय सगळं घर शांत. आता तुम्ही म्हणाल तू का हे बांधलंयस, तर थंडी वाजत होती आणि ही झाडून काढलं ना मी. तर जसं तुम्हाला सांगितलं आहे आधीच्या ब्लॉगमध्ये की जरा तोंडाची स्वतःची काळजी घ्यायची म्हणून साठी बांधलेलं आणि ती काय सोडलंच नाही, असंच ठेवलं कारण गार लागतेच म्हणून. तर स्वतः असंच म्हणलं स्वयंपाक बनवावा. चपात्या वगैरे झाल्यात आता, फक्त हे झालं का संपलं.
तर आता ना तिकडं जी खाट होती ती इकडं आणून टाकली आणि झोपलेत इथं आम्हाला राखान. सोनू बसली खायला, तिला आणि भात आणि सॉरी आळणी आणि भात दिलाय.
मी तरी बाहेर झोपावं.
आमच्याकडे आळणी म्हणते, तुमच्याकडे सूप म्हणत असतील. फेस हे मांजर का वैताग देते फेस.
हे मी टाकलं बघा,
हां आता नीट दिसायला लागलं.
टाकलं बघा, गोल झालं.
तर इकडे ना झालंय माझं कालवण बनवून, धूरच ना. आणि इकडं आळणी असं काढलंय. इकडं भात पण बनवून झालाय, चपात्या घरात आहे त्या. आणि ह्याच्यात पीठ आणि तेल चटणी कालवून मी ह्याच्यात ओतलंय, आधीच नव्हतं टाकलं. आणि आता मला हे दूध तापवायचं आहे, चुलीवरच तापवणार आहे, म्हणजे आपलं हाताला लावायला. ए खा बडबडा,
तुकडा गेलं ही मोठं झालं.
हळू गेलं का काय. तर आता आमचे जेवण वगैरे झाले आणि अवतार तर बघा कपाळाला टिकली पण नाही राहिली. सोनूची स्कूटी तिकडे चार्जिंगला लावली. आता आम्ही झाडून वगैरे काढले, आता अंथरून टाकायचं फक्त. आणि ही बाया झोपून गेली, पांघरून बघा. एक काळ तोंडावर न घेणारी पोरगी आता घट्ट मिट्ट कांबरून घेऊन झोपली. या जागे का झोपली काय माहिती. अगं जेवायचं म्हणलं का हिला झोप येते या, जागीच आहे आता. तर चला असू देत, आता संध्याकाळी ब्लॉग म्हणलं चालू करावा म्हणून केला होता. जेवढा आहे तेवढाच अपलोड करून टाकणार आहे. बाहेरचं आता झाडून काढायचं, स्वयंपाक केलेला मला
चावी कुठं
हाय फ्रीजवर मांजर. आता हे पण झाडून लावते, म्हणजे काही टेन्शन नाही. बाहेर आलं का कलरच चेंज होतोय. कुठं इजवले आता सगळं चूल बिल. तर आता हे सगळं आवरून घेते मी. इथंच लागतं मला हात पोसायला, त्यामुळे बाहेरच ठेवणार आहे, घरात काही घेऊन नाही जाणार. इजलंय का काचूक नाही तर सगळं फुलायचं. दिसते का मी
काय
ह्याच्यात? दिसते का मी?
दिसते?
दिसते.
तर झालं आता ही माझं स्वच्छ करून. तर चला हातरून टाकलं असेल, जाऊन झोपतो. तसं ना चुलीला चांगला आर पडलाय, शेकायचं होतं, अशी पण थंडी वाजत होती. पण नको आता लय उशीर झालाय. किती वाजलेत माहिती आहे का? साडेआठ वाजलेत आणि कोणीच नाही, त्यामुळे भीती वाटते बाहेर जाते आतमध्ये. नाही ती तरी पण ही, कारण ना धुकं पडतंय, त्यानं लय ओलं होतं. बाळा चप्पल घेतली का?
बघ की कुठं.
हिचं काय बाहेर ठेवू वाटत नाही. झालं हातरून बिथरून रेडी टाकून. तर चला आजचा ब्लॉग इथंच एंड करते. उद्या भेटू एका नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या, मस्त राहा, बाय बाय.